दरवर्षी यांच्यात खूप छान डेकोरेशन असतं, खूप बरं वाटतं इकडे आलं की. दरवर्षी आपण येतो ना, तर रात्रीचं येतो, रात्री तुम्हाला छान असं लाईटिंगवर पाहायला मिळतं. त्यांचं खूप छान म्हणजे असा देखावा असतो, म्हणतात ना एक चलचित्र जे असतं हे खूप छान.
ज्या मंडळाकडे जातो ते आम्हाला काहीतरी पाण्याची बॉटल, थंड असं काहीतरी समोर एवढं बरं वाटतं.
हां बरं, हे बघा या साईडला शंकराचं आहे. पाठी बघा, पाठी तुम्हाला अमरनाथ धाम दिसतंय. इकडे चुनाभट्टीमध्ये तुम्हाला ना खूप सारे असे फक्त देवी नाही, त्यांचं जे डेकोरेशन वगैरे असतं ना, पाठचा जो पूर्ण डेकोरेशन म्हणा किंवा चलचित्र म्हणा, खूप छान असतात, खूप म्हणजे खूप छान बघा, इकडे मस्त वाटतं. आणि मंदिरच्या आतमध्ये देवी ही बघा. नमस्कार, म्हणजे तुमचं आपलं यूट्यूब Travelgram मनापासून स्वागत आहे. ब्लॉग तुम्ही पाहिलं नसेल नक्कीच पहा. आपण केलं होतं कामाठीपुराचं देवी दर्शन. आज आपण चाललो चुनाभट्टीला. तर Chunabhatti, कामाठीपुरा आणि लोअर परळ हे तीन फिक्स असं दरवर्षी. लोअर परळला आपण कधी उद्या जाऊ. तर आज जेवढे पण चुनाभट्टीचे आहे, जेवढं आपल्याला जमलं तेवढं आपण सर्व कव्हर करायचा प्रयत्न करू आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. नक्की दर्शन घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लिहायला विसरू नका. तर आता आपण थांबलो आहे नाश्ता पाणी करायला. इकडे मुंबईचा वडा सम्राट जो आहे आपला चिंचपोकळीला, तिकडे नाश्ता पाणी करतोय आपण. आणि आपली गाडी तिकडे पार्क केली. आता निघूया पुढे. चला ए सेट काय, चला. तर मंडळी आपण इकडे चुनाभट्टीला पोहोचलो आहोत. तर सर्वात अगोदर आपण पाय पडणार आहोत, तुम्हाला दर्शन देणार आहे चुनाभट्टीची माऊलीचं. आपण इकडून सुरू करू आणि पुढे आपण एक एक करत आपण बाकीचे देव तुम्हाला दाखवू. चला. तर तुम्ही पाहू शकता चुनाभट्टीची माऊलीचं स्वरूप किती छान आहे, किती सुंदर आहे आणि किती मस्त मस्त की असं मोठी देवी आहे. दरवर्षी यांच्यात खूप छान डेकोरेशन असतं, खूप बरं वाटतं इकडे आलं की. चला आता आपण दर्शन करून झालेलं आहे, आता आपण निघूया पुढे. चला हनुमान गल्ली. तर चुनाभट्टीची माऊली पाहून झालं की याच्या पाठीच अजून एक देवी बसते हनुमान गल्लीची, तर ती आपण जस्ट पाहून आलो, ते तुम्हाला आधी दाखवलेली आहे. आता आपण जाऊया पुढे. नेक्स्ट देवी आपण पाहायला आलो आहे श्री सत्यनारायण उत्सव मंडळ. चला.
दरवर्षी आपण येतो ना, तर रात्रीचं येतो. रात्री तुम्हाला छान असं लाईटिंग वगैरे पाहायला मिळते. मग सकाळी आता या टायमाला ह्यासाठी आलो आहे, कारण की संध्याकाळी आपला दुसरा शूट आहे, प्लस संडेला एक दोन शूट आहेत, तर मंडे पण ऑफिस चालू होईल, तर आपल्याला करायला मिळणार नाही. म्हणून विचार केला आपण आज सकाळी हे करून घेऊ. पण एक गोष्ट चांगली होती सकाळची, सकाळी आपल्याला देवी मस्तपैकी उजेडात पाहायला मिळते, खूप छान वाटतं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे गर्दी कमी असते, आरामात आपण शूट करू शकतो. संध्याकाळी कसं सर्व सर्व माणसांची गर्दी असते, मग आपले मुलं खेळत असतात, मग त्यांचे काहीतरी गेम चालू असतात, त्याच्यामध्ये आपल्याला देवीचं शूट करायला मिळत नाही. प्लस काही ठिकाणी आरती पण सुरू असते, म्हणून मला वाटतं की सकाळी जरा बेस्ट असतं त्यासाठी.
बोलला
अम्मू, तुझं काय म्हणणं आहे?
मला संध्याकाळी आवड.
येडे संध्याकाळी आवडतं, पण आता बघ ना, पूर्ण पूर्ण आपलं हे पूर्ण खाली आहे, तर आरामात शूट करू शकतो आपण.
मस्त लाइटिंग वगैरे. ऊन लागतो पण संध्याकाळी मस्त लाइटिंग बिटिंग मस्त असते.
हां, ऊन लागतं, ही गोष्ट खरी आहे की उन्हाचा त्रास होतो, पण कुठे ना कुठे ते ॲडजस्ट केलंच पाहिजे माणसाने, हो की नाही? चला बाबू, ऑल ओके? प्रसाद खाते रे तू? नेक्स्ट आपण आलो आहोत माऊली उत्सव मंडळकडे. इकडे गेल्या वर्षी, ॲक्च्युली दरवर्षी यांचं खूप छान देखाव वगैरे असतो, खूप छान स्क्रिप्ट असतं वगैरे. तर इकडे मी दरवर्षी येतो या मंडळामध्ये ना, त्यांचे खूप छान म्हणजे असा देखावा असतो, म्हणतात ना एक चलचित्र जे असतं हे खूप छान बनवतात. गेल्या वर्षी मी शूट करून दाखवलं होतं पूर्ण चलचित्र, नक्कीच तुम्ही पाहा ते माझ्या चॅनलवर. आणि आता पण काहीतरी खूप छान यावेळी केलं आहे कॉन्सेप्ट, खूप छान असतं त्यांचं आणि खूप मेहनत घेतात इकडची मंडळ, खरोखर म्हणतो. आपण हे परत काहीतरी शूट करायला येऊ आणि तुम्हाला वेगळं वेगळं दाखवीन फॉर शुअर. हे बघा, ॲम्ब्युलन्सची गाडी आहे वगैरे, आणि देवी खूप सुंदर आहे, खूप छान देवी आहे बघा, खूपच छान. आणि इकडे पण त्यांनी सर्व लहान लहानशी असे मुलं म्हणा, कॅरिकेचर म्हणा, खूप छान बनवले ते बघा. हे बघा, हे बघा, हे बघा. तर मंडळी, आपण आता इकडची देवी पाहून झालेली आहे, आता निघतोय पुढे. पण ह्यांचं मी एक वेगळं शूट करायला येणार आहे फॉर शुअर, कधी उद्या किंवा परवा. खूप छान यांचं चलचित्र असतं, नक्कीच तुम्ही ते ह्या ब्लॉगमध्ये टाकणार मी, नेक्स्ट ब्लॉगमध्ये टाकेन मी त्यासाठी. चला पुढे. तर नेक्स्ट आपण देवी पाहायला आलो आहे जय कौलदेव मंडळांची.
चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जरी मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
हे बघा,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
तर आपण जी आता देवी पाहिली ना जय कौलदेवची, तिकडे संध्याकाळची ही जागा तुम्हाला दिसते ना एम्प्टी, पूर्ण भरलेली असते. आतमध्ये त्यांचा गेम चालू असतो, हाऊसी वगैरे, खूप काही गोष्टी चालू असतात संध्याकाळचं. पण आता ही काय थंड प्यायला लागली, काय बाई आहे रे, खरोखर पण थंडा इकडे पिते.
अरे तहान लागत नाही का?
अरे पाणी पिया, पाणी.
हेल्दी.
तर सकाळचं येण्याचा हा एक नेगेटिव्ह पॉईंट आहे की आपल्याला कोण भेटत नाही, कोण मिळत नाही आणि एवढी गर्दी आणि लाईटिंग पाहायला मिळत नाही. पण काय करणार, टायमिंग ॲडजस्ट करायला लागतात, हा प्रॉब्लेम आहे त्यासाठी. पण पुढच्या वर्षी मी रात्रीचं येईन फॉर शुअर, कारण चुनाभट्टीची देवीचे असं एक वैशिष्ट्य आहे ना की रात्रीचं खूप छान दिसतं, लाईटिंग वगैरे खूप म्हणजे खूप खूप छान असतं त्यासाठी. वा, चॉकलेट पण मिळालं इकडे. त्याचा भाऊ पण राहतो चुनाभट्टीला, तर तिने बघा, सॉरी त्यांनी, हां काका चुनाभट्टीचे आहेत, त्याचा मुलगा ना, हां त्या मुलांनी,
म्हणजे म्हणजे काका इकडचेच आहेत चुनाभट्टीचे. हा, प्रसाद पाटील.
हां प्रसाद पाटील नाव त्यांचं, सिल्क चॉकलेट दिलं आहे, थंडा दिला आहे. हिची मजा आहे बाबा, आणि काय नाही. चला,
पण एक चांगला एक आम्ही एक अनुभव घेतो, ज्या मंडळाकडे जातो ते आम्हाला काहीतरी पाण्याची बॉटल, थंड असं काहीतरी समोर एवढं बरं वाटतं.
हां बरं वाटतं, खूप बरं वाटतं, आणि काय नाही.
आम्हाला जागा नाही बॉटल ठेवायला, असं नाही बोलत तरी पण इथे बॉटल, इथे बॉटल, पुढे बॉटल, तेव्हा पुढे दोन दोन बॉटल.
हां फुल झालं फुल. नेक्स्ट टाइम आपण साईड कर लावू आणि त्यात सामान भरू. बेस्ट. चला तर मंडळी, नेक्स्ट आपण देवी पाहायला आलो आहे महा जगदंबा मित्र मंडळ इच्छापूर्ती. तर नेक्स्ट आपण पाहणार आहोत खजूर भट्टी सार्वजनिक नवरात्र मंडळ. जाऊया आतमध्ये. तर आता नेक्स्ट देवी आपण पाहायला आलो आहे रामेश्वरम मित्र मंडळ, या मंडळाची देवी. तर मंडळी आता आपण अशा गल्लीमध्ये आलो तिकडे लाईनीत तुम्हाला 4 ते 5 देवा पाहायला मिळतील. तर सर्वात अगोदर आपण पाहूया संघटित सुधीर समिती सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ, जे आहे इकडे राईटला. गेल्या वर्षी पण आपण इकडे आतमध्ये गेलो होतो आणि इकडेच आपल्याला एक सबस्क्रायबर आपल्याला भेटला होता आतमध्ये. चला, देवी खूप सुंदर, खूप छान आहे. आणि या टायमाला त्यांनी जे डेकोरेशन केलं आहे ते बघा, या साईडला शंकराचं आहे. पाठी बघा, पाठी तुम्हाला अमरनाथ धाम दिसतंय, वरती शंकराचं चित्र आहे हे बघा. आणि या साईडला आहे केदारनाथ. जय केदारनाथ. एक नंबर, खूप छान केलं आहे. आणि हे मस्त केलं आहे, असं दगड वगैरे करून लहान लहान घरं लावले तिकडे, छान केलं आहे. आणि सेम पण सेम तसंच इकडे केलं आहे. हे बघा, सुपर आहे, एक नंबर केलं आहे. खूप मेहनत आहे, खूप मेहनत आहे, खूप मेहनत.
इकडे चुनाभट्टीमध्ये तुम्हाला ना खूप सारे असे फक्त देवी नाही, त्यांचं जे डेकोरेशन वगैरे असतं ना, पाठचा जो पूर्ण डेकोरेशन म्हणा किंवा चलचित्र म्हणा, खूप छान असतात, खूप म्हणजे खूप छान असतात त्यांचे. म्हणून इकडे यायला रात्रीचं बरं वाटतं ह्यासाठीच, पण तुम्हाला बोललो आधी वेळेचा अभाव आपल्याला आहे त्यासाठी आणि काय नाही. तर नेक्स्ट आपण पाहायला आलो आहे श्री गणेश कृपा मित्र मंडळ आणि ह्यांचं पण डेकोरेशन आणि चलचित्र खूप छान असतं. I think आता यांनी केलं विठ्ठल असं आहे बघा. आणि या साईडला पण आहे, पण आता काम चालू असतं मला तरी वाटतंय. हे बघा पूर्णपणे असं केलं. चला जाऊया आत. इकडे यांचं चलचित्र वगैरे असतं, पण सर्व संध्याकाळचं असतं. मग तेच बोलतो, चुनाभट्टीला यायचं असेल ना संध्याकाळचं यायचं. आपण जर सकाळी आलो आता फर्स्ट टाइम आपण सकाळी आलो या वर्षी, या 3-4 वर्षामध्ये पहिल्यांदा आपण सकाळी आलो. उन्हात काय असू दे, मस्त वाटतं. पण नेक्स्ट आपण पाहणार आहे जय एकविरा क्रीडा मंडळ. चला तर आता आपण जी देवी पाहतोय ना, जय एकविरा क्रीडा मंडळचं ना, त्यांचा देखाव खूप छान आहे. प्लस यांनी कसं याचं धूर वगैरे असं येतो बाहेर, म्हणजे स्मोक वगैरे छान येतो इकडे बाहेर बघा. आणि देवी खूप छान वाटते याच्यामध्ये बघा, खूप सुंदर वाटतंय पूर्णपणे असं धुराचं. हा आहे बघा, आला बघा बघा बघा, मस्त वाटतं. हां, खास त्यांनी आपल्याकडेच लावलं आहे, नाही तर मोठं संध्याकाळचं असतं. Thank you so much. छान केलं, एक नंबर केलं. आता आपण नेक्स्ट पाहायला आलो आहे सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ, हिल रोड. आणि यांचं खूप छान मोठाच्या मोठा असा एक मंडप तयार केला आहे. तिकडे देवी एक अशी एक उभारलेली आहे त्यांनी आणि मेन देवी आहे तिकडे ही बघा, खूप छान. आणि इकडे पण I think ते केदारनाथ सारखंच केलं आहे का माहिती नाही. हां ते बघा, तर सॉरी मंदिर केलं आहे आणि मंदिरच्या आतमध्ये देवी आहे ही बघा, मस्त आहे, खूप छान आहे. ॲक्च्युली या मंडळाचं नाव आहे पंढरीनाथ सेवा मंडळ. चला आता आपण निघूया पुढे. नेक्स्ट आपण पाहायला आलो आहे मातोश्री नवरात्र मंडळ, हिल रोड. हे सर्व हिल रोडच आहे, कारण आहे ॲक्च्युली आहे हिलवर, त्यासाठी. मूर्ती खूप छान आहे आणि पाठचं डेकोरेशन खूप छान केलं आहे.
चला, या अख्ख्या लेनला I think hill रोडच म्हणतात, कारण हिलवर आहे, मग परत खाली उतरण आहे त्यासाठी. चला,
लपून ठेवला आतमध्ये. हा बघा, हा तो कुत्रा डिस्काव करतो, हा बघा. हा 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 हा.
कुत्रा रेस्क्यू करतो. हा हाच तो. नकली आहे, बघू दे नकली आहे की असली आहे. हा हा नकली आहे. ओके ओके, वाचलास तू नकली आहे म्हणून.
हा पळवतो कुत्र्यांना डिस्काव.
तर मंडळी आपण त्या गडून खाली उतरलो, स्ट्रेट आलो आणि आता आपण पाहायला आलो आहे हनुमान क्रीडा मंडळची देवी सगळ्या आतमध्ये. तर मंडळी आपण जस्ट दर्शन घेतलं आणि बाहेरच आपल्याला सापडले कोळेवाला आणि अमुक घेत पिते लिंबू पाणी आणि स्पृहा गोळा काळा खट्टा बेबी जीव की प्राण आहे या दोघांचं, एक नंबर. तर I think अजून एक दोन पुढे देवी आहेत आणि मग I think संपलेले आहेत. जर मी कुठे मिस केले असेल नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि पुढच्या वर्षी मी कव्हर करेन त्यासाठी. तर नेक्स्ट आपण पाहायला आलो आहे प्रेमनगरची माऊली. तर मंडळी I think ही प्रेमनगरची माऊली जी होती ते शेवटची होती. त्यानंतर पुढे मला तर कुठे दिसत नाही आहे आपलं देव्या. तर चुनाभट्टीचे जेवढे आहेत मग तर चुनाभट्टीमध्ये जेवढं आपलं जमलं तेवढं आपण शूट करून दाखवलेलं आहे. जर कुठचं मिस केलं नक्कीच कमेंट करून सांगा, पुढच्या वर्षी नक्कीच मी तो कव्हर करीन. तर आता आपण निघूया, जाऊया घरी. तर खूपच हॅपी नोट आपले ब्लॉग संपूया. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुमचं खुश राहा आणि हसत राहा आणि जय माता दी. Bye bye.